नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या मालिकेतून अभिनेत्याने एक्झिट घेतली होती. आता त्या जागी दुसऱ्या अभिनेत्याची वर्णी लागणार आहे. चला पाहूया कोणता अभिनेता येणार आहे ते. छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत आवडीच्या आहेत. काही प्रेक्षक तर मालिकेतील कलाकारांना आपल्या घरातील सदस्य समजत असतात. मात्र काही कारणास्तव कलाकारांनी मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर प्रेक्षकही अचंबित होतात. अशीच एक अनपेक्षित एक्झिट स्टार प्रवाहाच्या आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेतील कलाकारांची झाली आहे. आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मात्र काही दिवसापूर्वीच एका कलाकाराने या मालिकेचा निरोप घेतला आहे. या मालिकेतील आई बाबा रिटायरमेंटनंतर आयुष्य, घरगुती जबाबदाऱ्या अशा कौटुंबिक गोष्टी पाहायला मिळत आहेत. ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अभिनेते मंगेश कदम यासारखे दमदार कलाकार या मालिकेत दिसत आहेत. मात्र काही दिवसापूर्वी मालिकेतील मकरंद किल्लेदार म्हणजेच अभिनेता आदिश वैद्य याने मालिकेतून निरोप घेतला आहे. इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत त्याने आणखीन एक मालिका सोडत असल्याचं सांगितलं आहे. अखेर आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत मकरंदच्या रूपात एक नवीन अभिनेता झळकणार आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला आदित्य म्हणजेच अभिनेता अमित रेखीने आता स्टार प्रवाहाच्या मालिकेत एंट्री घेतली आहे. आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत अमित रेखी इथून पुढे आदिशऐवजी मकरंद किल्लेदार हे पात्र साकारणार आहे. अमितने स्वतः पोस्ट करत चाहत्यांना माहिती दिली आहे. तर मित्रांनो, तुम्ही आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.